केशवनगर बालाजी कारखाना हेडिंग चोरटे दहा लक्ष रुपयाचा दरोडा टाकून फरार. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी रामेश्वर सोळंके. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. रिसोड केशवनगर बालाजी कारखाना हेडिंग चोरटे दहा लक्ष रुपयांचा दरोडा टाकून केशवनगर या गावातील श्री जनरल स्टोर्स व ग्राहक सेवा केंद्र येथे मंगळवार मध्यरात्री चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील व्हेंटिलेशन तोडून आत शिरले व त्या दरोड्यांना यश मिळाले. दरोडा टाकून दरोड्यांनी सात लक्ष रुपये कॅश व तीन लक्ष रुपयांच्या वेगळ्या महागड्या वस्तू तसेच सिक्युरिटीसाठी लावलेली सी सी टी व्ही कॅमेरे व डी व्ही आर, पैशाची देवाणघेवाण करण्यासाठी लागणारा लॅपटॉप व लिंक असलेला मोबाईल चोरट्यांनी लंपास केले आहे. अशी माहिती मिळताच महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी घटनास्थळी जाऊन दुकानाचे मालक श्री राजेंद्र प्रसाद तिवारी व त्यांचे सुपुत्र हर्षल राजेंद्र प्रसाद तिवारी यांनी प्रतिनिधींना माहिती दिली. तसेच घटनास्थळी शिरपूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक व पदाधिकारी, जिल्हा वाशिमवरून स्पेशल डॉग व्हॅन व फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन टीम घटनास्थळी येऊन तपास केला असून पुढील तपास पोलीस करत आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी रामेश्वर सोळंके तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.